आज आहे आमच्या इथे पित्र. तर तुम्हाला पित्राची तयारी कशा प्रकारे असते ही तुम्हाला दाखवतो, चला. तर पित्राची तयारी अशा प्रकारे असते का जे म्हणजे ज्यांना जेवायला बोलावतो आपण त्यांना उपास पकडावा लागतो. तर ते म्हणजे त्यांनी काही खाल्लं नाही पाहिजे आणि मग त्याच्यानंतर त्यांना हे पित्राच्या बाबांना ज्या ज्यांचे पित्र आहे त्यांना निवद दिल्यानंतर मग त्यांना जेवायला बोलवायचं, ज्यांनी उपास धरलेला आहे त्यांना. तर हे योगेश भाऊंनी उपास धरला होता, तर इन हे आज जेवायला हे बघू शकता. आणि हे पित्राचा आपला हा नैवेद्य आहे. तर अशा प्रकारे हा नैवेद्य केला जातो पित्राचा. तर बसा जेवायला आता सुरुवात होईल. तर जे जे उपास करू असत्या सगळ्यात पहिले ते जेवत्या. तर बघा हे अशा प्रकारे नैवेद्य ठेवावा लागतो. पहिले अशा प्रकारे नैवेद्य ठेवावा लागतो सर्वांना, हे बघू शकता. हे आता चालू आहे नैवेद्य वगैरे ठेवून बिवून मग आता पाया बिया पडून आता जेवायला बसतील. तर ह्या अशा प्रकारे ही प्रोसेस असती. हां, तर चला तुम्हाला अजून दाखवतो. तर हे चालू आहे इकडं स्वयंपाक वगैरे. हे काय म्हणते याला, वडे.
वडा,
हा वडा आहे. कोणता वडा म्हणते याला?
याला उडदाचा वडा.
हा उडदाचा वडा आहे. हे काय?
हे पाठोडा आहे, हे मेथीची भाजी आहे, भात बनवला आहे, कढी बनवली आहे मस्त छान अशी, आणि कढी बनवली आहे, वरण बनवलेलं आहे, भजे बनवलेले आहे, आणि याला आळूची वडी म्हणतात.
भात, कढी, खीर, कढी, वरण भात, भजे, अजून ते काय म्हणते याला, आळूची वडी पण आहे. तर हे ताटं बनवायचं काम चालू आहे, बघू शकता तुम्ही. आणि ही मिशा आहे आमची. तर आता सगळे जेवायला बसतील, आम्ही पण जेवायला बसतो, तुम्ही पण जेवायला या. आणि व्हिडिओ चांगला वाटला असता तर फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा.